घेतला.
तसेच आताच माऊली बेकरीचं उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आत्ताच मोहन शेठ बांगर यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्या गावचे युवा नेते मयूर शेठ गुंजाळ, या विभागाचे युवा नेते पंकजी कनसे, माजी सरपंच महेशजी बांगर, आमचे चुलते मनोअप्पा भोरे आणि खरं तर आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी असणारे आमचे खरं तर सर्वच मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि आमच्या बरोबर आलेले आमचे सहकारी मित्र स्वप्नीलजी मुंजा, एकनाथजी चाटे या सर्वांच्या वतीनं या तीनही नवीन व्यवसायाला लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.